यापुढची बातमी वंचितच्या गोटातून. पक्षानं संधी दिली तर अमरावतीतून लढायला आवडेल असं वंचितचे युवा नेते sujat ambedkar यांनी वक्तव्य केलेलं आहे. राज्यातलं चित्र निवडणुकीनंतर बदललेलं दिसेल असंही ते म्हणाले आहेत. अमरावतीतून लढण्याचा पदाधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांचा प्रस्ताव असल्याचं सुजात आंबेडकरांनी स्पष्ट केलं आहे.
अमरावतीच्या जिल्ह्याच्या टीमकडनं हा प्रस्ताव राज्य कार्यकारिणीला गेलेला आहे आणि मी सर्वात प्रथम अमरावतीच्या सर्व टीमचा धन्यवाद करतो आणि त्यांचा आभारी आहे, कारण कोणत्याही एका व्यक्तीसाठी आणि जो खास करून माझ्यासारखा जर एका पॉलिटिकल सायन्स आणि राज्यशास्त्राचा विद्यार्थी असला तर त्याला हा प्रस्ताव येणं की तुम्ही लोकसभा लढा आणि तू लोकसभेमध्ये जाऊन चांगलं काम करू शकतो, अशी कोणतीही एक टीम म्हणणं हे पाठीवरती थाप असंच आपण मानू शकतो आणि माझ्यासाठी तो एक खूप प्राऊड मोमेंट आहे असं पण मी मानू शकतो. पण हा निर्णय शेवटी राज्य कार्यकारिणीचा असेल आणि जो पक्षाचा निर्णय तो सगळे मानू.